त्यानं मला कोणताही त्रास दिला नाही, तो हार्ट पेशंट आहे, त्याला मारू नका असं मी पोलिसांना सांगत होते. पण पोलिसांनी माझं काही ऐकलं नाही. त्यांनी माझ्या नवऱ्याला मारहाण चालूच ठेवली. ऑस्ट्रेलियन पोलिसांच्या या मारहाणीतच माझ्या नवऱ्याचा मृत्यू झाला. हे आरोप आहेत अमृतपाल कौरचे. अमृतपाल कौर ही गौरव कुंडीची पत्नी. भारतीय वंशाचा गौरव कुंडी पत्नी आणि 2 मुलांसह ऑस्ट्रेलियात राहत होता. मे महिन्याच्या शेवटी गौरव कुंडीबाबत एक बातमी आली होती. ऑस्ट्रेलिया पोलिसांशी झालेल्या बाचाबाचीमध्ये गौरवला गंभीर दुखापत झाली. या मारहाणीमध्ये गौरवच्या मेंदूला आणि मणक्याला मोठ्या प्रमाणात डॅमेज झाल्याचं तिथल्या डॉक्टरांनी सांगितलं. गौरवला झालेली दुखापत गंभीर होती. 29 मे पासून कोमामध्ये असलेल्या गौरवचा अखेर 13 जूनला मृत्यू झाला. गौरवच्या मृत्यूला ऑस्ट्रेलियन पोलीस जबाबदार असल्याचा आरोप त्याची बायको अमृतपालनं केलाय. यामुळं ऑस्ट्रेलियन पोलिसांवरती कारवाई करण्याची मागणी केली जाते, पण पोलिसांकडून मात्र आपल्यावरचे आरोप फेटाळण्यात आले आहेत. 29 मेच्या रात्री गौरव कुंडीसोबत नक्की काय घडलं, पोलिसांनी त्याला मारहाण का केली, या सगळ्यामुळं कोणते प्रश्न निर्माण झाले आहेत, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभीडू. ऑस्ट्रेलियातल्या ॲडलेडमध्ये मोडबरी नॉर्थ या शहरात भारतीय वंशाचा गौरव कुंडी राहत होता. 42 वर्षीय गौरवचं अमृतपाल कौरसोबत लग्न झालं होतं. त्यांना 2 मुलं होती. गेल्या काही वर्षांपासून हे सगळेजण ऑस्ट्रेलियात स्थायिक झाले होते. इतर NRI कपलप्रमाणेच त्यांचं आयुष्य होतं. पण 29 मेच्या रात्री गौरवसोबत एक धक्कादायक घटना घडली. 29 मेच्या रात्री साधारण 2:30च्या दरम्यान गौरव आणि अमृतपालमध्ये काही कारणांवरून वाद झाले. गौरव दारू प्यायला होता. बायकोसोबत भांडण झाल्यावरती तो रागाच्या भरात घराबाहेर पडला. रोयस्टन पार्क जवळच्या पेनेहॅम रोडवरती तो रागारागत चालत होता. तेव्हा त्याची बायको अमृतपालही त्याच्या मागे आली. ती त्याची समजूत घालण्याचा प्रयत्न करत होती. तू इथं काय करतोयस, आपण घरी जाऊयात, तू ड्रिंक केलंयस, तुझी तब्येतही बरी नाहीये, तू आधी घरी चल, असं ती गौरवला सांगत होती. पण गौरव तिचं काही ऐकायला तयार नव्हता. नशेत गौरवनं अमृतपालला बाजूला ढकललं. दोघांचा आवाजही मोठा असल्यामुळं बाजूला असलेल्या ऑस्ट्रेलियाच्या स्थानिक पोलिसांचं दोघांकडे लक्ष गेलं. दोघांमध्ये चाललेल्या भांडणामुळं पोलीस तिथं आले आणि त्यांनी थेट गौरवला धरून त्याला मारायला सुरुवात केली. गौरव दारू पिऊन आपल्या बायकोला मारहाण करतोय, त्यामुळं ही डोमेस्टिक व्हायलन्सची केस असावी असा संशय ऑस्ट्रेलियन पोलिसांना आला आणि ते गौरवला मारत सुटले. त्यावेळी गौरवची बायको अमृतपाल पोलिसांना आपल्यात नक्की काय झालं ते समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होती. तुम्ही जसं समजताय तसं काही झालेलं नाही, गौरवने मला मारहाण केली नाही, गौरव दारूच्या नशेत असल्यामुळं त्याचा आवाज मोठा झालाय, मी त्याला घरी नेण्यासाठी आले आहे, तो आधीच आजारी आहे, त्याला हार्ट प्रॉब्लेम आहे, तुम्ही त्याला मारू नका असं अमृतपाल पोलिसांना सांगत होती. पण तरीही पोलिसांनी गौरवला मारहाण चालूच ठेवली. अमृतपालनं मोबाईल काढला आणि या मारहाणीचा व्हिडिओ रेकॉर्ड केला.
या व्हिडिओमध्ये गौरवनंही पोलिसांना मी काही चुकीचं केलं नाही असं ओरडून ओरडून सांगण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी त्याचं काही ऐकलं नाही. ऑस्ट्रेलियन पोलिसांच्या या मारहाणीमध्ये गौरव बेशुद्ध झाला. त्याला ताबडतोब रॉयल ॲडलेड हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. गौरवच्या मेंदू आणि मणक्याला गंभीर दुखापत झाली होती. डॉक्टरांनी ही अनरिकव्हरेबल ब्रेन इंजुरी असल्याचं सांगितलं. गौरव परत शुद्धीत येण्याचेही काही चान्सेस नसल्याचं डॉक्टरांनी गौरवच्या कुटुंबाला सांगितलं. गौरवला लाईफ सपोर्टवर ठेवण्यात आलं. जवळपास 2 आठवडे तो कोमात होता. त्याच्यावर उपचारही सुरू होते, पण गौरवच्या प्रकृतीमध्ये काही सुधारणा झाली नाही. शेवटी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आणि कुटुंबियांच्या उपस्थितीमध्ये त्याचा लाईफ सपोर्ट बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला. 13 जूनला गौरव कुंडीचा मृत्यू झाला. पण गौरवच्या मृत्यूला ऑस्ट्रेलियन पोलीस जबाबदार असल्याचे आरोप त्याची बायको अमृतपालनं केले आहेत. ऑस्ट्रेलियातील माध्यमांना अमृतपालनं या सगळ्या घटनेची माहिती दिली. पोलिसांनी गौरवला अमानुष मारहाण केली. एका पोलीस अधिकाऱ्यानं त्याच्या मानेवरती गुडघा ठेवून त्याला बेदम मारलं. मी या घटनेचा व्हिडिओ काढत होते, पण जेव्हा पोलिसांनी त्याच्या मानेवरती गुडघा ठेवला तेव्हा मी खूप घाबरले आणि मी व्हिडिओ बंद केला. मी मध्ये पडत त्याला मारू नका म्हणून पोलिसांकडे गयावया करत होते, पण पोलिसांनी मारहाण चालूच ठेवली. त्यानंतर एका पोलीस अधिकाऱ्यानं गौरवला जमिनीवरती फरकटत त्याचं डोकं पोलीस व्हॅनवरती आपटलं. सततच्या या मारहाणीमुळं गौरवला श्वास घ्यायला त्रास होऊ लागला आणि काही वेळातच तो तिथं बेशुद्ध झाला. पोलिसांच्या मारहाणीतच गौरवच्या मेंदूला आणि मणक्याला गंभीर दुखापत झाली, त्यामुळेच त्याचा मृत्यू झाल्याचं गौरवची पत्नी अमृतपालनं सांगितलंय. अमृतपालनं माध्यमांना अशीही माहिती दिली आहे की गौरव फक्त मद्यपानामुळे अस्वस्थ होता, तो हिंसक नव्हता. आमच्यात फक्त शाब्दिक भांडण सुरू होतं. त्यानं मला कोणत्याही प्रकारे शारीरिक त्रास दिला नव्हता. तरीही पोलिसांनी त्याची अमानुष मारहाण चालूच ठेवली. दरम्यान अमृतपालचे हे सगळे आरोप ऑस्ट्रेलियन पोलिसांनी मात्र फेटाळले आहेत. स्थानिक पोलीस आणि तिथल्या राजकारण्यांकडून पोलिसांनी केलेल्या कृतीचं समर्थनही केलं जात आहे. ऑस्ट्रेलियन पोलिसांचे आयुक्त ग्रँट स्टीव्हन्स यांनी माध्यमांशी बोलताना या प्रकरणाबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. पोलीस त्यांना दिलेल्या प्रशिक्षणाप्रमाणेच वागले. हे सगळं जेव्हा घडत होतं तेव्हा पोलिसांकडे असलेल्या बॉडी कॅम फुटेजमध्ये कुठल्याही पोलीस अधिकाऱ्यानं गौरवच्या मानेवरती गुडघा ठेवल्याचं कोणतंही फुटेज नाही. त्याचप्रमाणे गौरवचं डोकं पोलिसांनी व्हॅनवर आपटलं याचाही कोणताच पुरावा त्या बॉडी कॅम फुटेजमध्ये दिसला नाही. गौरव पोलिसांना प्रतिकार करत असल्याचंही ग्रँट स्टीव्हन्स यांनी सांगितलंय. सध्या गौरव कुंडी प्रकरणाची डेथ इन पोलीस कस्टडी म्हणून मेजर क्राईम इन्व्हेस्टिगेशन ब्रांच चौकशी करत आहे. तसंच State Coroner Director of Public Prosecution आणि ऑफिस ऑफ पब्लिक इंटिग्रिटी या ऑस्ट्रेलियातल्या संस्थाही या प्रकरणाची स्वतंत्रपणे चौकशी करत आहे. यामध्ये पोलिसांच्या धोरणांची, प्रशिक्षणाची आणि कारवाईची सखोल तपासणी केली जाईल. हे प्रकरण जागतिक स्तरावरती मोठ्या प्रमाणात चर्चेत राहण्याची शक्यता असल्यामुळं साऊथ ऑस्ट्रेलिया पोलिसांनी या प्रकरणाच्या पारदर्शक चौकशीची हमी दिली आहे. गौरव कुंडीची पत्नी अमृतपालसह ऑस्ट्रेलियामध्ये असलेले भारतीय नागरिक आणि भारतीय दूतावासाकडून या प्रकरणात न्याय मिळण्याची आणि सखोल चौकशीची मागणी करण्यात येते. दरम्यान ज्या स्थानिक पोलिसांकडून गौरव कुंडीला मारहाण झाली होती त्या पोलिसांचं अजूनही निलंबन न केल्यामुळं स्थानिक आणि आंतरराष्ट्रीय माध्यमांकडून या प्रकरणाची तुलना 2020 मधल्या अमेरिकेतल्या जॉर्ज फ्लॉइडच्या मृत्यूशी केली जाते. या दोन्ही प्रकरणांमध्ये पोलिसांच्या ताब्यात असलेल्या व्यक्तींचा मृत्यू झाला आणि दोन्ही घटनांमध्ये पोलिसांनी मानेवरती गुडघा ठेवण्याचा आरोप आहे. 2020 मध्ये अमेरिकेत जॉर्ज फ्लॉइड नावाच्या 46 वर्षीय आफ्रिकी अमेरिकन नागरिकाचा पोलीस अधिकारी डेरेक शॉविनने मानेवरती गुडघा ठेवल्यामुळे मृत्यू झाला. पण जॉर्ज फ्लॉइडच्या प्रकरणात पोलीस अधिकारी डेरेक शॉविनला 21 वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा झाली. पण ऑस्ट्रेलियन पोलिसांवरती कारवाई करण्याऐवजी तिथलं प्रशासन त्यांच्या कृतीचं समर्थन करत असल्याचं बघायला मिळतंय. दरम्यान ज्या बॉडी कॅमच्या माध्यमातून पोलिसांनी हे आरोप फेटाळले त्या बॉडी कॅममधील फुटेज नागरिकांना दाखवण्याची ही मागणी गौरव कुंडीच्या कुटुंबासोबत स्थानिक भारतीय वंशाच्या नागरिकांकडून केली जाते. या घटनेमुळे ऑस्ट्रेलियातल्या पोलिसांच्या मनमानी कारभारावरती माध्यमांमधून प्रश्न उपस्थित केले जात आहे. त्यामुळं आता या प्रकरणाच्या चौकशीतून काय समोर येणार, संबंधित पोलिसांवरती कारवाई होणार का हे बघावं लागणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? गौरव कुंडीच्या मृत्यूला ऑस्ट्रेलियन पोलीस जबाबदार आहेत का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.